मतदार संघात आलेले सर्व नेते जळगावचे उमेदवार करण पाटील आणि रावेलचे उमेदवार श्रीराम पाटील तसेच उपस्थित असलेल्या माझ्या बंधू भगिनींना ही निवडणूक अत्यंत चुळशीची आहे खरंतर या निवडणुकीला एक वेगळा अर्थ आहे म्हणून मी पहिल्यांदाच सांगतो जाम लेकिन संविधान बदलले नाही देंगे. <णगी> ते म्हणतात की आम्ही असं बोलतच नाही त्यांचे दहा खासदार निवडणुकीला उभे असलेले खासदार त्यातल्या त्यात, त्यात, त्यात महाराष्ट्रातला पंकजा मुंडे या स्वतः बोलल्या ते आम्हाला चारशेच्या एकतीस झाल्या आम्हाला संविधानात बदल करायचा आहे दहा खासदार जेव्हा बोलतात त्यांना संविधान का बदलायचं आहे कारण का त्यांच्या मनाविरुद्ध झाले हे संविधान जेव्हा आलं एकोणीसशे पन्नास साली आरएसएसच्या मुखपत्रामध्ये छापून आलेलं की हे संविधान आम्हाला मान्य नाही आमचं संविधान हे मनुस्मृती आहे ज्या मनुस्मृतीने या देशामध्ये चातुर्वर्णी आणलं माणसा माणसामध्ये भेदभाव केला जेव्हा मनुस्मृती आपल्याला मान्य आहे का त्यामुळे चारशे पार ही घोषणा ही दलितांना मुसलमानांना अल्पसंख्याकांना ओबीसीना हो गळ्या कपडा योजना आहे आणि म्हणून आपल्याला त्याच्या विरोधात करायचंय काल परवा काय झालं एकशे दोन जागी मतदान झालं सिक्रेट एजन्सीने सांगितलं अठ्याहत्तर जागी धोका होऊ शकतो त्या रात्री प्रधानमंत्री हे नागपूरमध्ये हो होते ते कधी कुठे मुक्काम करत नाही पण त्या दिवशी त्यांनी नागपूरमध्ये मुक्काम केला ना। नागपूरमधन काय इंजेक्शन राहायला माहित नाही आणि दुसऱ्या दिवशी गेले आणि या देशाला लाजवेल असं भाषण केलं थेट मुसलमानांवर हल्ला केला आणि म्हणाले हे उसपेटी आहे काँग्रेस सारा जितनाथ है क्या हमारा धन है तो बाद देतील काँग्रेस हे कधी असं म्हणत त्याचं काही नाही पण एखादा प्रधानमंत्री एखाद्या समाजाबद्दल इतक्या खाली पारून मोडूच कसा शिकतो हा मूळ प्रश्न जगभरात उभा राहिला जगभरात एकही पेपर असा नाही एकही टीव्ही चॅनल असा नाही फ्रान्स असो जर्मनी असो लंडन असो इंडियाच असो त्यांनी या विषयाची नोंद घेतली नाही असा नाही सगळ्यांनी निषेध केला माझा विचार नाही की एकोणीशे सत्तेचाळीस साली जेव्हा या देशाचे दोन भाग झाले तेव्हा इत्या मुसलमानांना संधी होती पाकिस्तानात जायची पण दुसऱ्या मुसलमानांनी सांगितलं की हमने जिस वतन के मिट्टी, को लगाया है, उस मिट्टी को के हम पाकिस्तान नाही जायगे अजून किती सर्टिफिकेट द्यायची मोदी मुसलमानांनी काय मुसलमानांच्या विरुद्ध हिंदूंना भडकवण्याचं काम केलं हा तुम्ही मुख्य विषयावर बोला ना तुम्ही काय सांगितलेलं दोन कोटी नोकऱ्या देऊ दोन लाख नोकऱ्या दिल्या तर बोला तुम्ही सांगितलेलं महागाई कमी करू महागाई कमी झाली का तुम्ही सांगा काहीतरी ते आपल्याला तरी भाषा पण समजत नाही काय ते रोचत ना त्यांनी क्लिया काहीतरी आम्ही आम्ही आपल्याला नाही समजत आपण पण माणूस आहे पण जेव्हा विश्वास वाचतो तेव्हा दिसत की अर्थक्रमा भारताचा नंबर एकशे एकचाळीस एकशे एकोणचाळीस अमेरिका पहिला आहे काहीतरी फेटतात इथे का हल ते केळीच्या शेतकऱ्यांची इथे का हल ते कापसाच्या शेतकऱ्यांची मला आठवतं आमचं सरकार होत तेव्हा इथेच आमचे बॉडीगार्ड मित्र हे उत्पन्न होते आणि तेव्हा काय सांगितलं 12000 केलं काय आमच्या श्रीराम पाटलांना बोलताना म्हणतात पक्ष बदलून आले कोण बोलतोय नाव नाही घेत त्यांनी पाच वर्ष एकाही गावाला भेट दिली नाही त्यांनी पाच वर्षात एकही मोठं काम आणला नाही ज्यांनी पाच वर्षात एकदाही उतरावून भाषण केलं नाही दहा वर्ष त्यांनी श्रीराम पाटलांना बोलावं आश्चर्यच वाटत हा तुमचा लोकसभेतला जळगाव राव्यासाठी योगदान काय याच्यावरती चर्चा करूया नाही त्या विषयांवर घसरतायत नाही त्या विषयांवर एकशे दोन मतदारसंघाचं मतदान झाल्यावरती आपल्या पायापाळची पाया वासून जाते म्हणतात पंतप्रधानांनी परी परत एकदा धर्मद्वेषाला सुरुवात केली आता हा जनसागर हलणार नाही त्याचं कारण असं मला ही निवडणूक बघितली आजची गर्दी बघितली की एकोणीशे सत्याहत्तर ची आठवण येते इंदिरा गांधींना असंच आयबीने सांगितलेलं तुम्ही चुनाव लिहिलो तुमची इंदिरा गांधींनी निवडणूक घेतली कोण मोठे होते नाही तू सारखे विचारतात ना चेहरा दिखाव चेहरा दिखाव चेहरा दिखाव ज्या जनता पार्टीमध्ये आजचा बीजेपी म्हणजे तेव्हाचा जंकांग सामल होता कोण चेहरा होता इंदिरा विरुद्ध एकही एक चेहरा नव्हता पण जनतेने निवडणूक हातात घेतली आणि स्वतःच इंदिरा गांधींना हरवलं जेव्हा जेव्हा लोकांच्या लक्षात येतं की सत्तेची मगरुरी आली आहे सत्तेचा मा झाला आहे तेव्हा जनता ओरबडून फाडून टाकते आणि आता हा जनसमुदाय या उन्हात बसल्यानंतर दिसतोय की जनतेने निवडणूक हातात घेतली आहे आता बीजेपीचं ते कार्यालय बघितलं काय सुंदर कार्यालय सगळ्या जिल्ह्यामध्ये एवढा मोठं कार्यालय कुठलं पैसा आणला कुठला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इतके घाबरण आहे तितके घाबरत की दोन पक्ष फोडले महाराष्ट्रामध्ये दोन जणांना गद्दारी करायला लावली मला तुम्हा तुम्हाला विचारायचं आहे आणि ओरडून सांगा तुम्हाला गद्दारी बद्दल राग आहे की नाही पोचत नाही पोचत नाही आवाज पोचत नाही ज्या उद्धवजींनी आपल्या हातातले सगळे अधिकार शिंदे साहेबांना दिले होते एकनाथ दिले होते काय फायद मिळालं त्यांना जय जा, जळगावात किती जणांना आले जळगावात किती जणांना आले पाच जणांना म्हणजे अडीचशे कोटी आले तिथे आणि एक तुमचा माणूस आहे केस नसलेला तो तर लय बोलत असतो आपण काय कोणाचं घेत नाही पवार साहेबांच्या तर घराच चूक पाडली आणि काय तर म्हणे काय तर म्हणे शरद पवार हे शहान सारखे वागतात हे कोणी बोलावं अजित पवारांनी म्हणजे ज्या अजित पवारांनी प्रेमाने बोलताच येत नाही ते अजित पवारांनी सांगा शरद पवार हुकूम साहेब अरे एकीकडे जयंत पाटील साहेब शरद पवारांचा चेहरा बघितला त्यांचा हसका हसरा चेहरा बघितला की सर्वसामान्य शेतकऱ्यांना केलेली बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी आणि तुम्ही कुठेही गेलात आणि अजित पवारांना बघितलं की शेतकरी म्हणतात सदर हजाराचा सिंचन घोटाळा हा दोन पवारांमधला फरक आहे एक स्वतःसाठी जगतो आणि दुसरा महाराष्ट्रासाठी जगतो पंचवीस एक्क्याण्णव साली खासदार झाल्यानंतर एक्क्याण्णव साली खासदार झाल्यानंतर पंचवीस ते तीस वर्ष अजित पवार मंत्री होते कोणामुळे होते ते खासगीत पत्रकारांना काय सांगतात कि दोन हजार चार साली त्यांनी दिल्लीतल्या एका पत्रकाराला मुलाखत दिली तो पत्रकार माझा अतिशय जवळचा मित्र आहे तो म्हणाला चहा पित असताना मला म्हणाले की शरद पवारांनी मला ढावल दोन हजार चार साली मला मुख्यमंत्री होऊ नाही दिलं का तुलाच का मुख्यमंत्री करायचं का तुमच्यापेक्षा जास्त शिकलेले जयंत पाटील पदाला योग्य नाही आहेत yeah! तुमच्यापेक्षा अनुभवी असलेले त्यावेळेस पाटील योग्य नव्हते yeah! मग तुम्हाला देऊन yeah! शरद पवारशाही चालवतात लोकशाही मानत नाही हे महाराष्ट्राला एक उदाहरण घालून घ्यायचं होतं का नाही आमच्या सारख्या सर्वसामान्य यांच्या पोरांना इथपर्यंत आणण्याचं काम तुम्ही यांचा नियोजन खात्याचा अर्थसंकल्प जेव्हा जेव्हा अर्थसंकल्पामध्ये आदिवासी खात्यासाठी बारा खात्यासाठी अल्पसंख्याक खात्यासाठी जो जो, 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 जो निधी दिला होता तो सहा महिन्यानंतर सगळा निधी इथे तिथे देऊन टाकायचे हा हा प्रचंड जातीयवादी आणि मनोवाद्यांना साथ देणारा माणूस होता हे पहिल्या प्रश्न मी सांगत होतो डावीत ना इथे एक आदिवासी मतदारसंघ आहे चोपडा मला त्या आदिवासींना निरोप द्यायचा आहे की आदिवासींचा निधी हटवण्यात तर अजित पवारांचा कोणी हातच अपडू शकत नाही थोडासा वेळ कमी आहे पटापट अटकतो गावी साहेबांना निवडणुकीचा सा प्रचार सोडून मुंबईत यावं लागलं का काजी पवारांनी आदिवासी समाजाचा निधीच रोखून धरला होता आता इथनं पुढे गेल्यावर धुळे नंदुरबार मधले मंत्री होते के सी पाडवी त्यांचा तर मध्ये असा पान उतारा करायचे की विचारता सोय नाही आणि बीजेपी भी काय करते हेमेन सोरेन आदिवासी मंत्री कुठे मणिपूर मधल्या आदिवासी स्त्रियांबरोबर काय झालं मणिपूर मधल्या स्त्रियांबरोबर त्यांना नग्न करू करून तुम्ही बलात्कार करता आणि स्त्री सक्षमीकरणाचा वाटत तुम्ही काल जाहीरनामा जाहीर केलात आणि त्याच्यात म्हणालात की आम्ही जाती गणना करू जाती जनगणना करू तुम्ही देवेंद्र फडणवीसांची परवानगी घेतली आहे का देवेंद्र फडणवीस म्हणाले आमच्या अजेंडामध्ये जातीय जनगणना नाही तुम्ही नेला आम्ही सेक्युलर से आहोत आम्ही फुले शाहू आंबेडकरांचे आहोत तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचे पण प्रत्येक गोळवळकर